जास्त दाखव, जास्त मेहनत कर.
हे आमचं मंदिर आहे, साईबाबाचं मंदिर आहे, एकमेव गावचं मंदिर आहे. आणि या मंदिरावरती कागद टाकलेला आहे. रुपेश दादा वरती आहे, अभि आहे वरती, इकडे खाली आर्यन, श्रेयस. तू सांग अशी कुदलतस पायावर घालशील पायावर. ए भा येतो तुला काय वार्ता करत, पाणी पाहिजे आगे.
येतं मला.
ह्याला कशाला घेतली रे, ह्याला ह्याला ए ह्याला सोबत कशाला घेतली?
मरायला मरायला हो
मरायला कुठं?
तिकडं निगडी.
हम्म इंग्लिश. तर आता
ए पकवला तिला.
हा बोलला ना पहिला पैसे घेऊन ये म्हणून. मी तुला बोललो होतो ना आपण जाऊया पैसे आतमध्ये म्हणून. अजून काय हवं तुम्हाला?
नमस्कार मित्रांनो, आम्ही खलाटी कर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, दिवाळीनिमित्त आम्ही सर्व पोरं गावी आलोय आणि आता इथे आमच्या मंदिराजवळ, इथे पाठीमागे आपण बघू शकता इथे मंदिर आहे. मंदिराजवळ आम्ही सर्व जमलोय. वरती जो कागद टाकलेला आहे मंदिरावरती तो आता काढतोय आम्ही. तर बघूया वरती कागद का टाकलेला आहे हे तुम्हाला समजेलच. तर मित्रांनो, हे
माझी जरा जास्त दाखव, जास्त मेहनत कर.
हे आमचं मंदिर आहे, साईबाबाचं मंदिर आहे, एकमेव गावचं मंदिर आहे. आणि या मंदिरावरती कागद टाकलेला आहे. हे बांधकाम खूप जुनं झालंय, वीस वर्षापूर्वी बांधलेलं हे मंदिर आहे आणि आता त्याचं बांधकाम थोडं हललंय, त्यामुळे वरतून जे पाणी आहे, पावसाचं पाणी, ते पाणी हे बघा, अरे बापरे, हे असं हे खूप रिस्की झालेलं आहे वरती. या वर्षी आता आम्ही नवीन मंदिर उभारणार आहोत. पावसाचे पाणी जे वर वरती पडायचं सर्व ते खाली मंदिरामध्ये आतमध्ये यायचं आणि मंदिर पूर्णपणे इकडं दरवाजा सुद्धा खूप गंजून अर्धा तुटला आहे. अरे बाय, आरामात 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 आरामात. इकडे आपली पोरं वरती चढले.
ए ये
रुपेश दादा वरती आहे, अभि आहे वरती, इकडे खाली
नाही होणार.
आर्यन, श्रेयस, आपला वीरेन आहे, बारीक बारीक पोरं सुद्धा आहेत. काय माहित कसा तुटला, बघ तू कसा तुटला तो. हा वीरा, हे वीरा,
कसा तुटला तो मला काय माहीत, काय माहीत.
हा तुला नाही माहित कसा तुटला तो? असा तुटला काय बोलते.
हो.
वरती आता मंग्यादा सुद्धा गेलाय. इकडे वरती व्यवस्थितपणे रस्सीने वगैरे बांधलेला होता कागद.
तरी उडणार तरी कुठं आहे? पाव ठेवूया. काय?
मित्रांनो तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे रस्सी गुंडाळून व्यवस्थित बांधलेलं होतं कागद.
एक बॉल एक हवा, एक बॉल एक हवा. ए नाही, हा नको बॉल.
आमका
एक बॉल एक होता, एक बॉल एक हवा, एक बॉल एक हवा. अरे अडवलं. अरे हा पाय टाकते.
उठ, तू बाजूला. आला आला ना मी जवळ, आला ना मी जवळ तुमच्या. इथून सोडायचं. ए वळू नको, कोण वाट तूच सगळ्यांना.
असे गावाच्या मधोमध असं आमचं हे साईबाबाचं मंदिर आहे,
कुणाल.
ना मस्त ना, एकदम मजेत.
बघू शकता इकडे.
हा.
ठीक आहे. काय करायचं? हे काय करू?
तर मित्रांनो आता कागद खाली काढलेला आहे, रस्सी वगैरे सोडलेली आहे दोन्ही बाजूने. एका साईडला वायर आहे, वायर आहे, वायर आहे, थांब. ह्या साईडला घेऊन ये, असा ह्या साईडला घेऊन ये, येऊ दे खाली एका साईडला.
मित्रांनो, वरचा कागद सोडून झालेला आहे.
इथं कसं आहे?
उलटा फिर, उलटा फिर, उलटा फिर, उलटा फिर. तो तिकडचा पाय टाक, तिकडचा. हा हा टाक पुढे, वरती कर, वरती. हा इथं.
काय टाकते इतकी लेखी काय रे? विरू काय उलट जा ना घरी आत. तशीच मार, तशीच मार, तशीच मार बघ. तशीच मारा. झाल्या तरी वेळ भरी तर
काय झाल्या? कुठे गेल्या खुर्च्या? नेलं.
ठीक आहे, आणताय एक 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 आणते सगळं. खुर्च्या नाही काय लगेच घेतील.
तर मित्रांनो, आता हा कागद आणि खुर्च्या आणल्या होत्या, ते आता समाज मंदिरामध्ये ठेवायला जातोय.
मी इथं कुठं?
कुदलताव काय? कुदलताव पाणी पाहिजे?
पाणी दे.
तू काय कुदलतस काय?
हा दे, हा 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 दे पाणी.
पाणी देता. तू काय करतस, काम काय करतस तू सांग. अशी कुदलतस? पायावर घालशील, पायावर.
हा बघ, येतं मला.
ए बा, येतं तुला? काय वार्ता करतस? पाणी पाहिजे? आगे
दे.
थांब, तो बघ काकास आधी पिताय, काकास पिताय. थांब, काकासला देतो आणि तुला देतो.
कुठला पाय?
इथं ठेव.
हा, इथं ठेव.
घेऊन जा.
हा, इथं ठेव आणि जाऊ मी. हा, म्हणजे तू पिशील सगळा पाणी. वा, आगे.
शहाणी आहे.
हा ठेव, आम्ही नंतर येतो. ठेव ठेव.
तिकडे नको नेऊ, ओय बाय, तिकडे नको नेऊ, आम्हाला पाहिजे.
तुला
हा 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 तोंड लावला, तोंड लावला, नुसता केलास तू. काय बॉटल माझी आणि मला तू ग्लास ह्याच्यात देतस का? ह्याच्यात पाणी देतस झाकणात?
झाला झाला घरी वस्तू.
हा काय घेणं जा. हा ठीक आहे, तू जा, कुदल जा, कुदल जा तिकडं, जा लवकर. मित्रांनो कागद आणि खुर्च्या आतमध्ये ठेवलेल्या आहेत समाज मंदिरात. हा आमचा समाज मंदिर आहे. तर मित्रांनो आता मंदिराचा कागद काढून झाल्यानंतर आम्ही सर्वजण आता निघालोय निगडीला, जो आमच्या बाजूचा गाव आहे तिकडे जातोय फिरत फिरत. बघूया तिकडे आज जाताना काय मजा येते किंवा काय अनुभव येतोय. तिकडे पुढे पक्यादा गेलाय आणि ही पाठून आपली सर्व पब्लिक आहे. एवढे सर्वजण आम्ही निघालो आता तिकडे. ह्याला कशाला घेतली रे? ह्याला ह्याला ए ह्याला सोबत कशाला घेतली?
मरायला मरायला
मरायला कुठं?
इकडे निगडी.
हम्म इंग्लिश.
ओ भाई लोग, hello hello guys, welcome back to my channel.
तर मित्रांनो ही सर्व आपल्या गावातली पोरं आहेत, सर्व आता जात आहेत तिकडे निगडीला. चप्पल तुटली, तू आता राहा इथंच. तर मित्रांनो हा निगडीला जायचा रस्ता आहे इकडून, आमच्या गावात इकडून इकडूनच जातात. राशन वगैरे काय आणायचं असेल आमच्याकडे तर निगडीला मिळतो राशन वगैरे. तर मित्रांनो निगडीला आम्हाला जायचं असेल राशन वगैरे घ्यायला तर आम्हाला अशा पायवाटेनेच जायला लागतं, एवढ्या जंगलातून. पुरं जंगल आहे वरच्या साईडला, बघू शकता तुम्ही. इकडे संपूर्ण जंगलच आहे आणि खालच्या साईडला बघायला गेलात इकडे तर हे पुरं खाजण आहे खाली. ते इकडे हे खाजणाचा भाग आहे, हा हा जो दिसतोय खाली हा पूर्ण खाजणाचा भाग आहे.
आता आपण थोड्या टायमात आमचा आमचा जो बंदर आहे त्या बंदरावरती आपण पोचणार आहोत. तर हे आमचं बंदर आहे. काही वर्षापूर्वी इथे होड्या वगैरे लागायच्या, मच्छी मच्छी वगैरे घेऊन कोळी लोक इथे यायची. बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे हा. भारी वाटतं इथे येऊन, एकदम शांत. समुद्राचं पाणी पण एकदम शांत वाहतंय नदीचं आपल्या. ही सावित्री नदी आपली. आणि इथे आपल्याबरोबर विशाल आणि आपला भैया आलाय. तर मित्रांनो आता मंगेदा सुद्धा पाठी होता, तो आलाय आपल्यासोबत. बाकी सर्वजण पुढे गेलेत आणि ही एवढी सगळी गँग आपण जातोय आता तिकडे निगडीला. इथं पाणी वगैरे आपण पिऊ शकतो.
आणि गावात आग
आग लावून एवढा जाल जाल काय तो
मग हा पेटेल फसावर ही ना
पेटल. हम्म
हा काय सुट्टी झाली असणार. हे ना घालाय ना तिकडे गावामध्ये. हा का बघ पुरा खाली आहे तिकडे तिकडे सगळं आहे. भैया आता मध्ये व्याज आहे.
तर मित्रांनो आता आपण थोड्या टायमात चौकीवरती पोचू. चौकी गाव एक मध्ये, त्यानंतर पुढे निगडी गाव. आणि आता आपण जवळजवळ आलोय चौकी चौकीवरती. आपली सगळी मंडळी आहे.
हा तुम्ही क्रेन मारलाय का? परफॉर्म हो का वगैरे ना तू काय करताय गवतातून?
कंपाऊंड आहे ते चौकीवरचा.
हा हा गवत किती आहे? गवत म्हटलं किती आहे? नाही अशी आली तर फिरत कंटाळा घरी फिरत लावायचं.
इकडे खाली चौकी गाव आहे आणि हे वरती चौकी गावचे लास्ट घर वरती. आणि आम्ही सरळ रोडने आलो, गावातून नाही गेलो, त्यामुळं गाव काय तुम्हाला जास्त दाखवता नाही आला. आणि आता आम्ही चौकी गाव सोडून पुढे निगडीकडे निघालोय.
मित्रांनो, आता जात आहोत आपण इथे निगडीस आलेले आहात. पुढचा आता सुधीर.
तर मित्रांनो बाकी लोक इथं थांबतायत, आम्ही जातोय पुढे. अरे बापरे, चिखल आहे की काय. आणि आता आपण आलोय तिथे, आता नदीला पाणी कमी आहे, त्याच्यामुळं आपण सहज असं शॉर्टकटने जातोय, नाहीतर पूर्णपणे वरतून तिकडून फेरा आहे. पंधरा मिनटं पंधरा मिनटाचा जवळजवळ फेरा आहे. वरतून ब्रिज आहे, त्या ब्रिजनी जावं लागतं. आणि जेव्हा आमच्या गावचे राशनला वगैरे येतात तेव्हासुद्धा जर पाणी जास्त असेल तर त्यांनासुद्धा तिकडून वरतूनच जायला लागतं. कमी असेल तर इथून पंधरा मिनटं वाचवून इथून शॉर्टकटनी तिकडे निघून जातात. तर मित्रांनो आता आपली आलोय निगडीमध्ये. हे निगडीचं गाव आहे, वरती अजून आहे. तर मित्रांनो आता आम्ही वरती जातोय दुकानामध्ये, तिथून काय खायला वगैरे घेऊ आणि नंतर मग परत रिटर्न तिकडे जाऊ. मित्रांनो इकडे खाली या निगडी मॉल आहे आणि वरती इकडे निगडी गाव, हा निगडी गावचं एक दुकान आहे, तिथे आलो आम्ही. तर मित्रांनो हे इथे निगडी गावचं मारुतीचं मंदिर आहे. आपण मंदिर बघूया आतमध्ये जाऊन. तर हे निगडी गावचं मारुतीचं मंदिर आहे, ते आपण जाऊया.
इकडे वरती पालखी आहे लावलेली आणि समोर मारुतीरायांची मूर्ती आहे. वरती इकडे सुद्धा एक पालखी लावलेली आहे आणि समोर असा हा जाली वगैरे लावून वरती माला सुद्धा आहे मंदिराला, बघू शकता. तर आता आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि आता परत आम्ही निघतोय घरी जायला. तर मित्रांनो सामान घेऊन झालेलं आहे आणि आम्ही आता निघतोय परत. तर मित्रांनो आपण फायनली निगडी गावात गेलो, तिथे मारुतीरायांचं दर्शन घेतलं आणि आपल्याला जे सामान किंवा खायला प्यायला जे पाहिजे होतं ते घेतलं आणि आता आपण निगडीतून परत निघालोय आणि त्या नदीजवळ आलोय परत, तिथून क्रॉस करून आपण इकडे आलेलो. तर मित्रांनो आता आपण परत तिथे आलोय जिथे आपली बाकीची मंडळी थांबलेली आणि इथे बसून आता आपण नाश्ता वगैरे करूया आणि नंतर घरी जाऊया.
हा तुम्ही ते हवं ते खा तुम्ही.
खावा पिओ मजा करो.
वडापाव आहे, बरोबर आणतो मराठी लो आहे.
थंड पाव
अरे खा तुम्ही, काय खायचं नाही तो.
आपला भाव होता.
आज खाएंगा तो
आपण इथे वडापाव, स्प्राईट वगैरे सर्व आणलेलं आहे खायला
बस
आणि आपले हे दादा पाठीमागे उभा आहेत.
तुम्ही सगळं बस
तर मित्रांनो आता आम्ही इथे बसलोय, पंगत बसले आमची इथे. एवढे स्प्राईट आहेत, वडापाव वगैरे सर्व, चिप्स, कुत्र्यांनी सुद्धा बिस्किट वगैरे खाल्लाय आता.
त्याला चकना दे, त्याला चकना दे.
दादा तारा दे.
अरे अंडी किती घेतली?
जेवढं
जमलं.
ए पकवला ना तिला.
हा बोलला ना पहिला पैसे घेऊन ये म्हणून. मी तुला बोललो होतो ना आपण जाऊया पैसे घे आठ म्हणून.
अजून काय हवं तुम्हाला? कुणाचं लवड्या
ये ती अंडी ठेव, अंडी. ये अंडीला पिशवी पिशवी घे अंड्याना मानू नको, बस झाला.
वडे अंडी टाक त्याच्यात. दुसरं या नको मला.
हव्यातून सांगतो नको.
आणि अजून एक बॅग असेल.
तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता केलाय आणि आता आम्ही परत घरी निघतोय. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
कोणाकडे?